MAHARASHTRA राज्य सहकारी गृहनिर्माण संस्था आणि अपार्टमेंट्स महासंघ मर्यादित या संस्थेच्या वतीनं 2 दिवसाच्या या संमेलनाचं या ठिकाणी आयोजन केलं आहे आणि त्यासाठी आज आपल्या सर्वांनाच मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या राज्याचे अत्यंत लोकप्रिय आणि कार्यक्षम मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यासोबत व्यासपीठावरती उपस्थित मुंबई जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष आमच्या भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय प्रवीण भाऊ दरेकर, राज्य सहकारी बँकेचे प्रशासक प्रमुख माननीय बाळासाहेब अनास्कर, या फेडरेशनचे अध्यक्ष आणि सातत्यानं गेले अनेक वर्ष या विषयामध्ये अगदी मनापासून काम करणारे, एक मोठं योगदान या सगळ्या चळवळीमध्ये ज्यांचं आहे ते माननीय सुहासजी पटवर्धन, आमदार हेमंतजी रासने, भाजपचे शहराध्यक्ष माननीय धीरजजी घाटे, या फेडरेशनचे उपाध्यक्ष सीतारामजी राणे, प्रकाशजी दरेकर, व्यासपीठावरती उपस्थित बाबा मिसाळ, उपस्थित सर्वच मान्यवर, सर्वप्रथम मी आपणा सर्वांना आंतरराष्ट्रीय सहकारी वर्षाच्या निमित्तानं या ठिकाणी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आपला देश हा खरं तर कृषीप्रधान देश आणि त्यामुळे या देशातील जवळपास 40% पेक्षा अधिक लोकसंख्या ही सहकाराशी जोडली आहे. मग साखर कारखाना असेल, दूध संघ असेल, सहकारी बँका असतील, नागरी बँका असतील, किंबहुना आपल्या गृहनिर्माण सहकारी संस्था असतील. आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये आज खरं तर आपल्या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी हा विचार केला की या देशातला सहकार हा समृद्ध झाला पाहिजे आणि सहकारातून समृद्धीकडे ही परिकल्पना सोबत घेत याच्यावरती विचार करत या देशाचं सहकाराचं स्वतंत्र असं मंत्रालय निर्माण केलं गेलं. आणि तेव्हापासून 2021 पासून या देशातली सहकार चळवळ अधिक मजबूत होण्यासाठी आपल्या देशातील सहकाराचं जे काही भारत सरकार म्हणून सहकाराच्या माध्यमातून अनेक क्रांतिकारी निर्णय झाले, अनेक चांगली कामं चालू आहेत. आणि त्याच पद्धतीनं आपल्या राज्यातलं सरकार माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली या राज्यातील सहकाराला बळकटी देण्यासाठी म्हणून सुद्धा अनेक महत्त्वपूर्ण निर्णय त्यांच्या कालावधीमध्ये झाले.
आजही माननीय सुहास पटवर्धनांनी अनेक मागण्या त्यांच्यासमोर ठेवल्यात आणि मला विश्वास आहे की या निमित्तानं निश्चितपणे मी म्हणालो तसं देशात जवळपास सहकार इतका मोठा की या देशामध्ये जवळपास 8 लाख जवळपास सहकारी संस्था आहेत आणि त्यातल्या एकट्या MAHARASHTRA मध्ये त्यातल्या 2.25 लाख सहकारी संस्था येतात. म्हणजे इतकं मोठं सहकाराचं क्षेत्र या राज्यामध्ये, सहकाराची पंढरी म्हणून आपण MAHARASHTRA ला ओळखतो. आणि या MAHARASHTRA मध्ये या 2.25 लाख सहकारी संस्थांमधनं जवळपास 1.25 लाख या सहकारी गृहरचना संस्था आहेत ज्याच्या संदर्भात आज आपण सगळी मंडळी काम करता आणि हे अधिवेशन किंबहुना हे संमेलनाचं आपण आयोजन केलंय. आणि म्हणून यासाठी अनेक वेगवेगळ्या प्रकारचा चांगल्या पद्धतीनं काम व्हावं म्हणून आपण सगळे मंडळी प्रयत्न करतात. आणि म्हणून मी अधिक याच्यामध्ये न बोलता माननीय देवेंद्रजींचं आपल्याला मार्गदर्शन हवंय, सगळेजण आपण त्यासाठी थांबलोय. आणि म्हणून देशातील ही सहकाराची चळवळ मजबूत करण्यासाठी जवळपास 30 वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज सहकाराचं काम चालू आहे. आणि एकट्या पुणे शहरात आपण जर म्हटलं तर या सहकाराच्या माध्यमातून आज आपण पाहिलं तर सभासद संख्या जवळपास 1.25 कोटीच्या आसपास आहे. 32,820 संस्था या फक्त एकट्या MAHARASHTRA त आहेत या सहकारी गृहरचना संस्था मर्यादितच्या माध्यमातून काम करणाऱ्या. आणि म्हणून या सहकारी क्षेत्राच्या माध्यमातून देशामधलं सहकार मजबूत करावं म्हणून अनेक महत्वाचे निर्णय मी म्हणलो, मगाशी म्हणाल तसं झालं की याच्यामध्ये या देशाच्या सहकाराचं एक नवीन धोरण आता आपल्या या निमित्तानं येत आहे. या देशामधला सहकाराला अत्यंत चांगल्या पद्धतीचं एक तज्ज्ञ अशा पद्धतीचं एक मनुष्यबळ मिळावं, पारदर्शी पद्धतीचं सहकाराचं काम चालावं म्हणून या देशामध्ये आता एक विश्वविद्यालय युनिव्हर्सिटी सुद्धा सहकाराची सुरू होतीये. आणि मी आपल्याला सांगेन की जवळपास मागच्या 3 वर्षाच्या काळामध्ये देशातच नव्हे तर राज्यातला सुद्धा सहकार मजबूत करण्यासाठी अनेक निर्णय झाले. आपल्या माननीय मुख्यमंत्रीजींच्या प्रयत्नात, देवेंद्रजींच्या प्रयत्नात एक उदाहरण फक्त आपल्याला देईन की या राज्यामध्ये साखर उद्योग मोठ्या प्रमाणात आहे. साखर उद्योगाला ताकद देणं, ते मजबूत करण्यासाठी म्हणून सुद्धा आतापर्यंत मागच्या 3 वर्षामध्ये जवळपास NCDCच्या माध्यमातून मागच्या 10 वर्षाच्या काळामध्ये आपल्या राज्यातील साखर उद्योगाला जवळपास 9,000 कोटी रुपयाची या ठिकाणी अर्थसहाय्य देण्याचं काम देवेंद्रजींच्या प्रयत्नातून NCDCच्या माध्यमातून या राज्यामध्ये झालं. त्याच्यामुळे अनेक विषय आहेत, अनेक गोष्टी मांडता येतील, पण आजचा विषय वेगळा आहे. आज गृहरचना संस्था मर्यादितच्या संदर्भातला आज या कार्यक्रमासाठी मला असं वाटतं की बाळासाहेबांनी मांडलं असेल, आमच्या प्रवीण भाऊंनी या ठिकाणी भूमिका मांडली असेल. अनेक प्रश्न आज या सहकारी गृहरचना संस्था मर्यादित आहेत, आमच्या संस्था आहेत, त्याच्या संदर्भातले आपल्याला दिसून येतात. आणि म्हणून याच्यामध्ये पुनर्विकासाचा विषय असेल, याच्यामध्ये स्वयं पुनर्विकासाचा विषय असेल, हरित संकल्पना आहे, थकबाकी वसुली असेल, गृहकर्जाचा विषय असेल, निवडणुका कशा पद्धतीने घ्याव्यात या संदर्भातलं मार्गदर्शन असेल, अभिहस्तांतरण असेल किंवा मानव अभिहस्तांतरण असेल, अशा अनेक विषयावरती मला असं वाटतं या 2 दिवसामध्ये वेगवेगळी सत्र या ठिकाणी होत आहेत. आणि या सत्राच्या माध्यमातून निश्चितपणे समाजाला, जनतेला किंबहुना या सहकारी क्षेत्रात काम करणाऱ्या मंडळीला आपल्याला निश्चितपणे एक चांगली माहिती मिळणार आहे, मार्गदर्शन मिळणार आहे. आणि म्हणून गेले अनेक वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करणारे आमचे पटवर्धन असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, हे याच्यामध्ये सातत्याने काम करतायत. आज मला असं वाटतं की खूप काय बोलायचं आपल्याला या निमित्तानं होतं, परंतु आज देवेंजी या ठिकाणी आहेत. एकच विषय सांगतो की आता या गृहरचना संस्थामध्ये ज्या आमच्या सोसायटी आहेत, आमचे जे फेडरेशन आहे, याच्या माध्यमातून जो स्वयं पुनर्विकासाचा विषय सुरू आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी प्रवीण भाऊंनी एक विषय मांडला. देवेंजींनी तिथे बसल्या बसल्या मला सांगितलं की माझं अमित भाईंशी बोलणं झालं आणि इथून पुढच्या काळामध्ये MAHARASHTRAतल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये, सगळ्या शहरांमध्ये स्वयं पुनर्विकासाच्या संदर्भात NCDCच्या माध्यमातून 100% आपल्याला मदत करायची आहे, ते स्वतःही सांगतील. मला असं वाटतं हा एक मोठा प्रश्न होता की पुण्यासारख्या, मुंबईसारख्या शहरामध्ये पुनर्विकास आज मोठ्या प्रमाणात होतोय. आणि म्हणून एका बाजूला एक MAHARASHTRA म्हणून एक सहकाराची मोठी चळवळ या राज्यामध्ये असताना आज 1.25 लाख आमच्या गृहरचना संस्था या राज्यामध्ये आहेत आणि मग त्यांच्या अनेक प्रकारच्या समस्या, अनेक प्रकारचे प्रश्न जे पटवर्धनांनी या ठिकाणी मांडलेत, पुढच्या काळामध्ये ते राज्याच्या सहकार म्हणून म्हणजे देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आपण सगळेच निश्चितपणे त्या मार्गी लागतील असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा या सर्व मंडळींचं मनापासून अभिनंदन करतो की कुठंतरी एकत्रितपणे या सगळ्या संस्था एकत्रित करून त्याचं कामकाज चालवलं, त्या संदर्भातलं एक मला असं वाटतं की दिशा देण्याचं काम एक मार्गदर्शक म्हणून या ठिकाणी आपण सगळी फेडरेशन काम करते. त्यामुळे आपल्या सगळ्या कामाला खूप खूप मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद मुरली अण्णा मोहोळ. आम्हाला कायमच मार्गदर्शन करत असतात, तसंच आजही त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आपण ज्यांचं भाषण ऐकण्यासाठी उत्सुक आहात त्या देवेंद्रजींना मी आता आमंत्रित करतो.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज शहीद दिवस आहे. भारतीय स्वातंत्र्याकरता ज्या शहीदांनी भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांनी आजच्याच दिवशी फाशी स्वीकारली होती आणि त्यातनं भारतीय स्वातंत्र्याकरता अनेक क्रांतिकारक त्यांनी तयार केले होते. त्यामुळे या क्रांतीसूर्यांना देखील आजच्या या निमित्ताने नमन करतो. आज आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या निमित्ताने गृहनिर्माण संस्था आणि अपार्टमेंट यांचं महाअधिवेशन आणि प्रदर्शन अशा या कार्यक्रमाच्या निमित्ताने आयोजित मंचावर उपस्थित भारत सरकारचे सहकारिता आणि नागरी उड्डयन राज्यमंत्री मुरलीधर मोहोळजी, सहकाराच्या क्षेत्रात ज्यांचं प्रचंड मोठं कार्य आहे आणि विशेषतः सहकारी गृहनिर्माण संस्थांकरता जे सातत्याने संघर्ष करतात ते विधान परिषदेतील आमचे गटनेते आमदार प्रवीण दरेकरजी, राज्य सहकारी बँकेचे अर्धव्यू विद्याधर अनास्करजी, आमदार हेमंत रासनेजी, धीरज घाटेजी, सुहास पटवर्धनजी, प्रकाश दरेकरजी, सीताराम राणेजी, धीरज मनीषाताई कोष्टी, भास्करजी म्हात्रे, सुभाषजी कर्णिक, प्रसादजी परब, बाबाजी मिसाळ, कर्नल प्रमोद दहितुले, मंचावरील सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व मान्यवर, भगिनी आणि बंधूंनो, मला अतिशय आनंद आहे की या सहकारी गृहनिर्माण संस्था आणि अपार्टमेंटच्या अधिवेशनामध्ये पुण्यामध्ये आपल्यामध्ये मी उपस्थित आहे. मी धन्यवाद देईन प्रवीण दरेकर यांना की ज्यांनी खरं तर या सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या एकूण कामाशी आणि व्यापाशी माझा जवळचा परिचय करून दिला. आणि ज्यावेळी हे संपूर्ण काम आम्ही बघितलं आणि प्रवीणजींनी मला सांगितलं की बघा, एवढं मोठं काम आज या सगळ्या संस्था करतायत, राज्यामध्ये जवळपास आपल्याला कल्पना आहे की 2.25 लाख सहकारी संस्था आहेत, त्यातल्या अर्ध्यापेक्षा जास्त संस्था या खरं म्हणजे सहकारी गृहनिर्माण संस्था आहेत आणि या सहकारी गृहनिर्माण संस्थांना सहकार कायद्यामध्ये स्थानच नाहीये.
आणि हे लक्षात आल्यानंतर मला अतिशय आश्चर्य वाटलं. आणि मग 2019 साली सहकार कायद्याला आम्ही अमेंड केलं आणि पहिल्यांदा एक नवीन चॅप्टर हा सहकारी गृहनिर्माण संस्थांकरता आपण सहकार कायद्यामध्ये त्या ठिकाणी सम्मिलित केला. आणि तेव्हापासनं खरं तर कायद्याने एक रिकग्निशन या सहकारी गृहनिर्माण संस्थांना दिलं. मला या गोष्टीचं थोडं दुःख आहे की याचे नियम बनवण्याकरता आम्हाला 6 वर्ष लागले. अद्यापही ते नियम तयार झाले, म्हणजे नियम तयार झाले पण पब्लिश झाले नाहीत. आपल्या मागण्यांपैकी एक मागणी ती आहे. मी आत्ताच आमच्या सहकार विभागाला विचारलं आणि मला असं वाटतं की येत्या 10 ते 12 दिवसात आम्ही हे नियम पब्लिश करू आणि हा जो काही एक राहिलेला कार्यभार आहे हा निश्चितपणे आम्ही पूर्ण करू, जेणेकरून सहकारी संस्थांना या नियमाचा आधार घेऊन पुढचा जो कारभार आहे तो योग्य प्रकारे करता येईल. दुसरं, आपण त्या काळामध्ये अपार्टमेंट ऍक्टमध्ये देखील अमेंडमेंट केली, कारण अपार्टमेंट ओनरशिप ऍक्ट जो होता त्याच्यामध्ये काही तरतुदीच नव्हत्या. विशेषतः रिडेव्हलपमेंटच्या संदर्भात जर एखाद्या व्यक्तीने ऑब्जेक्शन घेतलं तर पुढे काय, या संदर्भात कुठला रिकोर्स नव्हता आणि म्हणून आपण त्यातही बदल केला आणि अनेक तरतुदी त्याच्यामध्ये घातल्या. पण दुर्दैवाने हे लक्षात आलं की या तरतुदी घालताना एक जे विकेंद्रीकरण आपल्याला केलं पाहिजे ते न केल्यामुळे अनेक कन्फ्युजन उभे राहिले की नेमकं परमिशन द्यायची कोणी, एविक्शन करायचं असेल तर ते कोणी करायचं, ताबा घ्यायचा असेल तर तो कोणी द्यायचा, अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी झाल्या. आणि म्हणूनच सहकार आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक समिती तयार केली होती. या समितीचा अहवाल आलेला आहे. मी आपल्याला आश्वस्त करतो की पुढच्या 1 महिन्यामध्ये या अहवालावर कारवाई करून अपार्टमेंट ऍक्टमध्येही जे कालानुरूप आवश्यक डेलिगेशन आहेत ते डेलिगेशन्स आम्ही उभे करू, जेणेकरून अपार्टमेंट्स आणि त्याच्या रिडेव्हलपमेंट करता ज्या अनेक अडचणी आहेत त्या अडचणी आपल्याला निश्चितपणे पूर्ण करता येतील. एक महत्वाचा विषय जो स्वयं पुनर्विकासाचा आहे, मला असं वाटतं की स्वयं पुनर्विकास एक अशी संकल्पना आहे की ज्यातनं सहकारातनं समृद्धी काय असू शकते. म्हणजे मुंबईमध्ये तर जागेची किंमत इतकी आहे की माणूस उभा राहतो तेवढी जागा देखील मला असं वाटतं की एखाद्या छोट्या गावामध्ये एखाद्याचं एक छोटी झोपडी बनू शकेल इतकी किंमत माणूस उभा राहतो तेवढ्या जागेची मुंबईमध्ये आहे. आणि म्हणून या स्वयं पुनर्विकासामुळे मुंबईतल्या जो सामान्य गरीब माणूस आहे, ज्याच्याकडे 300, 350, 400 चौरस फुटाचं घर आहे आणि ज्याला रिडेव्हलपमेंटमध्ये 400च्या ऐवजी 450 मिळायचं, 475 मिळायचं, आज स्वयं पुनर्विकासामुळे त्याला 400च्या ऐवजी 800, 900, 1000 आणि 1100 स्क्वेअर फुटाचं घर मिळतं आहे. आणि मी स्वतः ते बघून आलो, मला या ठिकाणी प्रवीणजींनी ती घरं दाखवली. आणि म्हणून अनेक निर्णय, 18 निर्णय आपण स्वयं पुनर्विकासाचे घेतलेले आहेत. अजूनही काही निर्णय आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. कुठल्याही परिस्थितीमध्ये स्वयं पुनर्विकास हा सोप्या पद्धतीनं झाला पाहिजे असा आपला प्रयत्न आहे. आणि आता तर त्याच्यात एक अजून आपल्याला निर्णय करायचा आहे, तो म्हणजे क्लस्टर पद्धतीनं स्वयं पुनर्विकास, की ज्यातनं एखाद्या भागामध्ये आपल्याला केवळ इमारती नाही तर अमेनिटीजही तयार करता येतील, ग्रीन स्पेसेसही तयार करता येतील, अशा प्रकारचा प्रयत्न देखील आपण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी करणार आहोत. आणि यासोबत स्वयं पुनर्विकासाकरता राज्य सहकारी बँक तर नोडल एजन्सी आहे, आमची मुंबई बँक देखील त्यात खूप चांगलं काम करते. पण जसं आमच्या प्रवीण भाऊंनी सांगितलं की 2100 प्रपोजल आले, आता 2100 प्रपोजलला पैसे उपलब्ध करून देण्याकरता काही व्यवस्था झाली पाहिजे. आणि म्हणूनच मुरली मोहोळ साहेबांना आम्ही अशी विनंती केलेली आहे की NCDC साखर कारखान्यांना पैसे देते. आता 10 साखर कारखान्यांना जेवढे पैसे दिले ना मुरली भाऊ, तेवढे जरी देऊन टाकले यांना तरी यांचे 1000 अपार्टमेंट्स तसेच होऊन जातील, 1000 प्रोजेक्ट तसेच होऊन जातील. त्यामुळे त्याच्यामध्ये एकच अडचण आली, अप्रुव्हलही मिळालं आणि नंतर लक्षात आलं की NCDCच्या बायलॉजमध्ये शहरात पैसेच देता येत. आता या सगळ्या सहकारी गृहनिर्माण संस्था शहरातच आहेत, त्यामुळे तो एक थोडा बदल आपल्याला करायचा आहे. मला विश्वास आहे की मुरलीजी सहकारिता राज्यमंत्री आहेत आणि अमित भाईंसारखा अतिशय रिस्पॉन्सिव्ह आणि रिस्पॉन्सिबल मंत्री असल्यामुळे पुढच्या 3-4 महिन्यात आपण प्रयत्न करून हा जर बदल केला तर आमचे अनास्करजी आणि आमचे प्रवीणजी हेच मग सगळ्यांना पैसे देऊन टाकतील, कुठलीही अडचण त्याच्यामध्ये येणार नाही आणि सेल्फ रिडेव्हलपमेंट आपल्याला चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी करता येईल. एक अजून महत्त्वाचा विषय आपण सगळ्यांनी या ठिकाणी मांडलेला आहे की ज्या विषयातनं आपण हे सांगितलंय की सर्व सहकारी कार्यालय ऑनलाईन प्रणालीने जोडावे.
याची सुरुवात आम्ही केलेली आहे, त्याचं डेव्हलपमेंट चाललेलं आहे आणि मी आपल्याला आश्वस्त करतो आणि आमचे सहकार विभागाचे लोक या ठिकाणी सगळे बसलेले आहेत, तुम्ही त्याची नोंद करून ठेवा. मी इथे जे जे घोषित करतोय जबाबदारी तुमची आहे, त्याची एक नोट तयार करून सचिवांपासून सगळ्यांपर्यंत ती नोट पोचली पाहिजे, जे जे मी अनाऊन्स केलं आणि त्या टाइमलाईनमध्येच ते पूर्ण झालं पाहिजे. त्यामुळे या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये पुढच्या 3 महिन्यात संपूर्ण प्रणाली ही सगळी ऑनलाईन आम्ही करू. आणि नुसती ऑनलाईन नाही तर पुढच्या 6 महिन्यामध्ये हे सगळं तुम्हाला आम्ही व्हॉट्सअपवर उपलब्ध करून देऊ. आता आम्ही व्हॉट्सअप गव्हर्नन्स करतोय, व्हॉट्सअप सोबत आमचं मेटासोबत करार झालाय आणि सगळ्या सेवा म्हणजे तुम्ही पेमेंट देखील व्हॉट्सअपवर करू शकाल आणि परवानग्याही व्हॉट्सअपवर घेऊ शकाल. अशा प्रकारची व्हॉट्सअपची प्रणाली आम्ही आता एक व्हॉट्सअप गव्हर्नन्स हा प्रकार आम्ही आणलेला आहे. त्याचं डेव्हलपमेंट आमचं जवळपास झालंय. आता एक एक सेवा त्याच्यावर ऑनबोर्डिंग चाललेली आहे. 500 सेवा त्याच्या माध्यमातून देणार आहोत. पण आता मी सहकार विभागाला सांगतो की सहकार विभागाने सगळ्यात पहिले त्याच्यावर आपल्या सेवा ऑनबोर्डिंग करायच्या आहे, जेणेकरून या सगळ्या गोष्टी म्हणजे त्या ठिकाणी नोंदणी असेल, थकबाकी असेल, वसुली असेल, बोर्ड असेल, सुनावणी असेल, सगळ्या गोष्टी या ऑनलाईन त्या ठिकाणी होतील. आणि त्यातनं निश्चितपणे एक मला असं वाटतं की कोणालाही हेलपाटे मारण्याची गरज पडणार नाही, वेळ खराब करण्याची गरज पडणार नाही. कारण सगळ्या या सहकारी संस्था ज्या आपल्या गृहनिर्माणच्या आहेत या संस्थेचे पदाधिकारी आपला व्यवसाय सांभाळून, आपल्या नोकऱ्या सांभाळून त्या ठिकाणी हे काम करतात. ते काही फुल टाइम त्यांचं काम नाही आहे आणि त्यांना जर हेलपाटे मारावे लागले तर त्यांच्याकरता ते अडचणीचं होतं. त्यामुळे सगळ्या हेलपाट्यापासनं तुम्हाला पूर्णपणे त्या ठिकाणी कसं आम्हाला मुक्ती देता येईल ती मुक्ती आम्ही देणारच आहोत. एक तक्रार निवारणाच्या संदर्भात ऑनलाईन पोर्टल आता सहकार विभागाने सहकार संवाद नावाने त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि मला अतिशय आनंद आहे की यातनं खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे 23-24 या कालावधीत एका वर्षाच्या 6,851 ऑनलाईन तक्रारी प्राप्त झाल्या आणि त्यातल्या 5,500 तक्रारींचं निवारण देखील सहकार विभागाने केलं आहे. अधिक एफिशियंटली हे निवारण कसं करता येईल याचा प्रयत्न देखील पुढच्या काळामध्ये हा आपण निश्चितपणे करू. मानवी हस्तांतरणाच्या संदर्भात देखील आपण जे विषय मांडलेले आहेत निश्चितपणे त्याच्यावरही योग्य अशा प्रकारची कारवाई आम्ही करू. आणि टँकर मुक्त संस्था हा एक आपण चांगला मुद्दा मांडलेला आहे. टँकर मुक्त तर करण्याचा प्रयत्न करू, पण तुम्ही सोबत अजून एक काम हातामध्ये घ्या, सोलर युक्त संस्था.
आणि आता प्रधानमंत्री सूर्यघर योजनेमध्ये आपल्याला एक अशी अपॉर्च्युनिटी आलेली आहे की अतिशय कमी पैसा आपण त्या ठिकाणी खर्च करून पूर्णपणे आपल्या अपार्टमेंटचं विजेचं बिल हे जवळपास त्या ठिकाणी शून्य करू शकतो. आणि तुम्ही जास्त वीज जर तयार केली तर ती आम्ही विकतही घेऊ, म्हणजे तुम्हाला दोन पैसेही त्यातनं मिळू शकतात. त्यामुळे सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या फेडरेशननी एक मोहीम म्हणून प्रधानमंत्री सूर्यघर योजनेच्या अंतर्गत आपल्या सगळ्या अपार्टमेंटचं सोलरायझेशन होईल आणि त्यातनं आपलाही फायदा होणार आहे आणि प्रदूषणालाही आपण कुठेतरी थांबवणार आहोत. तर या दृष्टीने आपण पुढच्या काळामध्ये कारवाई करावी अशा प्रकारची माझी अपेक्षा आहे. मला अतिशय आनंद आहे की खूप चांगल्या प्रकारे या फेडरेशनचं सगळं काम चाललेलं आहे आणि याला बळकट करण्याकरता मला असं वाटतं की ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता पडेल, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की तुमच्याकडे प्रवीण दरेकर यांच्यासारखा एक वकील आहे. प्रवीण दरेकर तुमचे अटर्नी जनरल आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जे जे लागतं ते ते तुम्ही दरेकरांना सांगा. त्यांच्यामध्ये कसब आहे ते माझ्या पाठीमागे लागून प्रसंगी माझं डोकं खाऊन पण ते पूर्ण करून घेतात. त्याच्यामुळे निश्चितपणे ज्या ज्या गोष्टी तुम्हाला अपेक्षित आहेत त्या गोष्टी आपण पूर्ण करू. आणि येत्या काळामध्ये आमचा हा जो या ठिकाणी सहकारी गृहनिर्माण संस्थांमध्ये राहणारा आमचा जो सगळा समाज आहे, या समाजाला एक प्रकारे क्वालिटी लाईफ आपल्याला देता आलं पाहिजे, यांना ईज ऑफ लिव्हिंग देता आली पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आपला असणार आहे. त्या दृष्टीने आम्ही सगळे निश्चितपणे प्रयत्नरत राहू हा विश्वास मी आपल्याला देतो. आणि पुन्हा एकदा या आपल्या अधिवेशनाकरता आपण मला निमंत्रित केलं त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो. आज एक अजून रेकॉर्ड आपण केलाय तो म्हणजे पुस्तक प्रकाशनाचा. त्यामुळे ज्यांच्या ज्यांच्या पुस्तकांचं प्रकाशन आपण केलेलं आहे त्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. हे सगळे पुस्तकं मी वाचू शकेल असं नाही, पण निश्चित मी चाळीन.